राजू काशीद, राजूताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हाय म्हणतात, हाय काकू. हाय राजूताई, बोला, कशा आहात? लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. शरद दादा नमस्कार, जेवण झालं का सिस्टर? हो हो दादा, आत्ता जेवण झालं. तो झालं का? आणि शरद भाऊ, तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्हला लाईक करून घ्या शरद दादा. आणि राजूताई, मी भारी आहे काकू. ओके, भारी राहा, मस्त राहा, खुश राहा. शरद दादा, लाईव्हला लाईक करून घ्या बरं पटकन. आणि सीसीवर कोण मेंबर आहे अजून एक? सीसीवरून खाली या. जय शिवराय, जय शिवराय, thank you. सीसीवरचे मेंबर खाली या, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. बोलत चला पटपट. शरद भाऊ, लाईव्हला लाईक करून घ्या. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. मानाचा शिवराय, जय शंभूराजे, क्रांतिकारी जय भीम. Thank you so much, like केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पांडुरंग दादा किंवा योगेश दादा, तुम्ही असाल तर सीसीवरून खाली या. आणि प्राचीताई हॅलो म्हणतात. प्राचीताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कशा आहात? आणि सुट्टी भेटली का नाही तुम्हाला दिवाळी निमित्त अजून? मानाचा जय शिव, जय शंभूराजे प्राचीताई. आणि शीतलताई जय मल्हार म्हणतात. जय मल्हार शीतलताई, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं पण. काकू दीपाव हॅप्पी दीपावली, हॅप्पी दीपावली. शरद भाऊ म्हणतात सिस्टर हा बोला. सर्वांनी सुट्टी भेटली का? हो हो, सुट्टी भेटली. काकू तुम्ही दिसत नाही हो. आता दिसते का राजू दीदी? आता दिसते का मी तुम्हाला? बोला. सीसीवरचे मेंबर सीसीवरून खाली या, कमेंट करा. बोलत चला पटपट. मेंबरच गायब झाले बाबा. जिंदगी से जीत लेंगे हम, साथी तेरा साथ हो.
नमस्कार नमस्कार. बोला, बोलत चला. सर्वांनी सीसी वरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या पटपट. सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. पांडुरंग दादा, मी सीसी वरून बघत असाल तर तुमची कमेंट येते का? कमेंट टाकत राहावा. हाय हाय नुसती कमेंट टाकत राहावा, कमेंट आली तर येईल. आणि नमस्कार सर्व दादांना, ताईंना, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे, क्रांतिकारी जय भीम. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत चला. सर्वांनी लाईक करत चला, पटपट बोलत चला. नमस्कार ताई दादा, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे, क्रांतिकारी जय भीम, जय मल्हार. कसे आहात सर्वजण? नवीन मेंबरनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझे कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. एका शेतकरी ताईला सपोर्ट करताय, thank you so much, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कसे वाटतात व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगत चला. दादा ताई जे कोणी सीसीवर असाल त्यांनी पटपट सीसीवरून खाली या. आणि राजू ताई म्हणते काकू मला पण लाईव्ह घ्यायची आहे पण सबस्क्राईब कोण करत नाही. हो का राजूताई? मी तर केलंय बाई. आणि बोला सीसीवरचे मेंबर, सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक वाढले तर समजून जाईल सबस्क्राईब पण वाढतेत आपले म्हणून. ठीक आहे, बोला बोलत चला. सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे, क्रांतिकारी जय भीम. महाकाल महाकाल दादा हाय म्हणतात. हाय महाकाल दादा, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या महाकाल दादा, नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राजूताई म्हणते हो काकू, ओके. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या महाकाल दादा. सीसीवरचे मेंबर मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना, यूट्यूब फॅमिलीले, दादा दादा ताई जे कोणी असाल ना त्यांना सर्वांना माझ्याकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सीसीवरचे मेंबर खाली या, लाईव्हला लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एका शेतकरी ताईला सपोर्ट करा. तुमचे खूप खूप आभार. लाईव्ह जॉईन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. महाकाल दादा बोला, सीसीवरून खाली या पटकन, लाईव्हला लाईक करून घ्या. आणि राजूताई म्हणते बाय मला होमवर्क करायचा आहे. अगं सुट्टीमध्ये होमवर्क मम्मीला काय मदत करू लागतेस का नाही? किती दिवस होमवर्क होमवर्क करणार आहे?
कितवीला आहे आता तू? सीसीवरचे मेंबर खाली या, बोलत चला. जेवण वगैरे सर्वांचं झालं का? दिवाळीची तयारी कुठंपर्यंत आले? करते की हा, मदत पण करते. मदत करायची आईला सकाळ संध्याकाळ तेवढी स्कूलला येता जाता. दत्तात्रय दादा नमस्कार ताई म्हणतात. नमस्कार दत्तात्रय दादा, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. दत्तात्रय दादा लाईव्हला लाईक करून घ्या. काय झालं ताई? काय सुद्धा नाही झालं. लाईव्हला लाईक करून घ्या. आणि राजू ताई म्हणते पण होमवर्क जास्त आहे, मी सातवीला आहे. सातवीला आहे, होमवर्क जास्त आहे का? बरं ठीक आहे, कर कर. होमवर्क तर केला पाहिजे, दोन्ही पण केलं पाहिजे. आईला मदत पण केली पाहिजे आणि होमवर्क पण केला पाहिजे. जेवण झालं का ताई? हो दादा, माझं जेवण झालं. आणि दिपिन फसवन, हाय दिपिन दादा नमस्कार. बंडू बोंडू बंडू दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि आपासो दादा हाय म्हणतात. हाय आपासो दादा नमस्कार. लाईव्हला लाईक करून घ्या पटपट पटपट. राजूताई हो म्हणते. आणि बंडू दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दिपिन दादा बंडू म्हणून सांगितले, आता बंडूच म्हणणार मी. आणि दत्तात्रय दादा म्हणतात दिवाळी तयारी झालो आहे का ताई? नाही नाही, आमच्यात दिवाळी नाही आहे यावर्षी. आपासो दादा आणि दत्तात्रय दादा लाईव्हला लाईक करून घ्या बरं. लाईव्हला लाईक करत नाही. आज तक आज हवेली, हा आज तक आज हवेली. आणि दीप्तेश दादा तू काय करतेस? तुमच्यासोबत गप्पा मारते. दीप्तेश दादा नमस्कार, तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि लाईव्हला लाईक करून घ्या दीप्तेश दादा पटकन. आणि तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराज. दीप्तेश दादा बोला, जेवण वगैरे झालं का? कुठपर्यंत आली तयारी तुमची सांगा. आणि दत्तात्रय दादा म्हणतात दिवाळीसाठी काय घेतलं? काही सुद्धा नाही, काहीच नाही घेतलं दादा, पैसे तर नको का तेवढे. आणि दत्तात्रय दादा म्हणतात लाईक केलं ताई, thank you so much. आप्पासो दादा म्हणतात ताई लाईव्हला लाईक केलं आहे. ओके दिसलं आप्पासो दादा. आता कपडे खरेदी करून आलात काल, शॉपिंग केली मस्त. सांगा कुठं केली, कशी केली, किती कितीची केली? तुम्ही काय मोठी लोक आहे बाबा. सीसीवरचे मेंबर खाली या बरं, पटपट बोलत चला. नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कशामुळे दिवाळी नाही, तुमच्या जा दाजींचे आजोबा एक्सपायर झाले म्हणून नाही.
आम्ही मोठी लोक नाही पण गरीब आहे. होय होय, <laughs> सगळ्यांचं सारखंच असतंय आपासू दादा. आणि दीप्तेश दादा, माझी दिवाळी नाही का? नाही दिवाळी तू आता परवा तर म्हणले तीन तीन ड्रेस घेतले म्हणून. आणि दत्तात्रय दादा ठीक आहे ताई, ओके. आणि आपासू दादा मग जोडीदाराला कपडे घ्यायचे ते काल म्हणून घेरडीला गेलो होतो. जोडीदाराला आणि घरच्यांना, घरच्यांना आपासू दादा तुम्हाला पाहिजे ना. आणि या आमच्याकडे दिवाळीला. हो हो नक्कीच. <laughs> वेळ भेटाय पाहिजे ना दादा, काम चालू आहे आमचे. वेळ भेटला की नक्की येऊ. सिल्वरचे मेंबर खाली या, पटपट कमेंट करत चला सर्वांनी. आपसा दादा जोडीदाराला घेतले पण तुम्हाला नाही घेतले तुम्ही. कोण आहे जोडीदाराचं नाव सांगा मला जरा, समजू द्या जोडीदार कोण आहे ते. राजूताई आणि मनोज दादा म्हणतात भाई खूप एज काय बेन खूप एज बडो. मनोज दादा काय कमेंट समजली नाही आपली. आपकी कमेंट समझ में नहीं आ रही है, आप मराठी में बात कीजिए. आणि राजू ताई म्हणते, राजू मराठीमध्ये कमेंट कर ग. आणि काकू मी सारवत काय शेवटपर्यंत थांबते पण लाईक सबस्क्राईब करणाऱ्याला सांगा, करायला सांगा. ओके ओके राजू ताई सांगते, मराठीमध्ये कमेंट करा पण. ताई जेवलीस का? हो दीप्तेश दादा मी जेवले, तुम्ही जेवला का? दत्तात्रय दादा म्हणतात ओके ताई. आणि राजू ताई म्हणते ते म्हणतात बहीण तुम एज बडो. तेच तर म्हणते ना, मला इंग्लिश समजना, मराठीमध्ये सांग राजू ताई, मराठीमध्ये सांग. आणि आपस दादा म्हणतात आम्ही आज मुंबईला चाललो. मुंबईला आ मुंबईला कपडे घ्यायला? काय लयच हवा आहे अहो तुमच्या आपासू दादा. चाललेला मुंबईला कपडे घ्यायचे आहे.
आणि शरद दादा हाय म्हणतात. काय शरद, हा शरद दादा आहे. शरद दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे माझ्या. लाईव्हला लाईक करून घ्या शरद दादा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम क्रांतिकारी, जय भीम मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. शरद दादा लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन आहात चॅनल सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. इतका शेतकरी सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद तुमचे लाईव्हला आल्याबद्दल. आणि प्रदीप दादा हाय म्हणतात. हाय प्रदीप दादा नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही लाईव्हला लाईक करा. नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. आणि बोलत चला शरद दादा, बोलत प्रदीप तुम्ही बोला. आणि दीप्तेश दादा म्हणतात ताई जेवलीस का? हो हो दादा जेव मी. तुम्ही जेवला का सांगा दीप्तेश दादा? आणि बोला सर्व मेंबर असाल तर प्लीज खाली या. आणि आपा सुद्धा मुंबईला मावस बहीण आहे ना, त्यांना पण कपडे घ्यायचे आहेत आणि आपल्याला पण कपडे तिथेच घ्यायचे आहे. ओके ओके, जावा जावा आपा दादा, मध्ये दिवाळी लयच भारी आहे तुमची. जावा जावा. मी जेवलो नाही का? नाही जेवला दीप्तेश दादा? तुम्ही रोज असं म्हणता. जेवण करून घ्यायचं ना. सीसीवरचे मेंबर खाली या. प्रदीप दादा लाईव्हला लाईक नाही केले. दीदी तुम्ही पुढे चला, मी तुमच्या पाठीशी आहे असे म्हणतात. ओके ओके, असं म्हणतात का ते दादा? कोणते दादा होते ते? आणि मी मुळशीकर राहुल. राहुल दादा नमस्कार. नमस्कार दीदी, नमस्कार राहुल दादा. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ताईला माहीत आहे काय माहिती आहे का नाही जेवत ते सांगा म्हणते मी. माहीत आहे पण का नाही जेवत तुम्ही दीप्तेश दादा सांगा बरं. जेवण करायचं, तब्येतीची काळजी घ्यायची. अमोल दादा सीसीवर असाल तर खाली या. सीसीवरचे मेंबर खाली या. वाढतात एकदम कमी होतात गपकन, काय होतंय काय माहिती.
मनोज दादा होते ते. हा, मनोज दादा होते. हिंदीमधून कमेंट केलती ना, तीच समजली नाही राजूताई मला. म्हणून म्हणते सर्वांना मराठीमध्ये कमेंट करा. त्या तर काय झालं राजूताई, एक दादा होते, त्यांची I D पण इंग्लिशमधनं भरपूर मोठी होती. ते मला बोलत होते, अं, साडींचा बिझनेस आहे माझा, तुम्हाला साडी स्वस्तमध्ये देऊन टाकू. मी त्यांना डायरेक्ट ब्लॉकच करून टाकलं. म्हणून मला समजत नाही. म्हणून मी सांगते, सांगतानाच जेवढं समजतं तेवढं बोलते, पण जे काय समजत नाही त्यांनी प्लीज मराठीमध्ये कमेंट करत चला. आज दिवाळीचा फराळ बनवत आहे. आ, तुम्ही बनवताय? अरे बाप रे, मग लय भारी आहे दीप्तेश दादा. बनवत बनवतच चालू असेल आणि जेवण करत नाही म्हणे. कोणाला सांगायला लागलाय? <laughs> मला असं चुना लावत जाऊ नका दीप्तेश दादा. हो का? हा, तेच ना राजूताई, म्हणून समजत नाही मला. म्हणून सांगते मी सगळ्यांना मराठीमध्ये कमेंट करत जावा. हो, मग तेच की दीप्तेश दादा, तेच सांगते मी. मला चुना लावायला बघू नका. <laughs> मला माहिती आहे तुम्ही काय करता काय नाही. फराळ बनवता म्हणजे बनवत बनवत खातच असाल ना. बघू कसं झालंय, बघू कसं झालंय, टेस्ट करत असाल सारखी. आणि जेवण कशाला जेवायला लागतंय असं चुना चुना खाल्ल्यावर. नमस्कार, सीसीवरचे मेंबर खाली या प्लीज. लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बोलत चला, कमेंट करत चला. जेवण झालं का सर्वांचं? कमेंट करून सांगा बघू. राजूताई तू जेवलीस का? दीप्तेश दादा तर काय बनव बनवतच चालू आहे दीप्तेश दादाचं. दत्तात्रय दादा सीसी वरती खाली या. आपासू दादा बोला. वरडायला नका माणसात कुठं तर असला म्हणजे. मी नाही करत फराळ काकू, जेवण. तेच ना, जेवण झालं का तुझं? दीप्तेश दादा, मी नाही करत फराळ, करत नाही, बनवा बनवत नाही, खायला लागलाय असं म्हणायचं आहे. आणि पायल ताई हॅलो म्हणतात. हॅलो पायल ताई, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. आणि परशुराम दादा, हॅलो फ्रेंड, कैसे हो आप? परशुराम दादा मराठी बोला. उगो गॉड बोलताय, हिंदी बोलताय, एकदा इंग्लिश बोलताय. Like done, thank you so much Parshuram दादा, मनापासून धन्यवाद. तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे.
परशुराम परशुराम परशुराम. ओके, बोला बोला बोलत चला. परशुराम दादा, तुमचं जेवण झालं का? मी जेवले. Okay okay. Diptesh दादा, मैत्रीण आली आहे. मग काय लईच हवा तुमची तर. मैत्रीण आली आहे, बोल लागा, खाऊ पण लागा. झाले का जेवण? हो परशुराम दादा, माझं झालं, तुमचं झालं का? आणि दिवाळीची शॉपिंग कशी कशी झाली सांगा पटपट पटपट. आणि परशुराम परशुराम परशुराम. ओके. आणि नवनाथ दादा रामकृष्ण हरी काय म्हणतात? रामकृष्ण हरी. नवनाथ दादा, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला मनात जय शिवराय, जय शंभूराजे. आणि तुमचं जेवण झालं का सांगा. आज तर सुट्टी असेल. योगेश दादांना बोलवून घेऊन या कुठं असतील तर. नवनाथ दादा लाईव्हला लाईक करून घ्या नवनाथ दादा पटकन. सीसीवरून खाली या. पायल ताई म्हणतात, ताई दिवाळीला सांगलीला या. <laughs> हो हो पायल ताई, पुढच्या वर्षी नक्की, पुढच्या वर्षी न सांगता येणार. पण पायल ताई तुम्ही या करलासला या अगोदर. आणि दीप्तेश दादा म्हणतात, ताई आई आणि ती फराळ करत आहे, मी आता जेवायला जाणार आहे. ओके ओके, जेवा. नवनाथ दादा म्हणतात, जेवण करण्यासाठी आलो आहे ताई, सुट्टी नाही, मी आधी लाईक करतो आणि नंतर कमेंट करतो ताई. ओके ओके दादा. आणि हे दादा, आज तुम्हाला सुट्टी नाही नवनाथ दादा? कसं काय सुट्टी नाही तुम्हाला आज? नवनाथ दादा, तुम्हाला आज सुट्टी कशी काय नाहीये? योगेश दादा असले तर सीसीवर खाली या प्लीज. कमेंट करा. आज योगेश दादांना तर सुट्टी असतेच असते. आणि या जेवायला ताई, दीपावलीला गावाकडे जायचं आहे, कामाचा लोड आहे म्हणून उरकून घेत आहे. ओके ओके नवनाथ दादा, काय हरकत नाही. आणि दीप्तेश दादा म्हणतात, ती बोलत आहे, नंबर घे बहिणीचा. माझा नाही बाबा, कोपरापासून हात जोडते. नाही नाही, नंबर नाही मिळू शकत. राजूताई म्हणते काकू लाईव्ह झाल्यानंतर फोन करा. तुला करेन, तुझा नंबर दिला तर करेन, नाहीतर कसं करणार? नाही, मी तर स्वतः देऊ शकत नाही. आणि रुद्रदादा हाय म्हणतात. हाय रुद्रदादा, नमस्कार. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. चिंटू दादा, तुमचं पण स्वागत आहे. तुला घेऊन या, जावा सासूबाईला घेऊन या. <clears throat> नमस्कार चिंटू दादा, तुम्हाला मानाचा जय शिवराय. संचित ताई, जय शिवराय, जय शंभूराज सर्वांना. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करत घ्या पटकट. रुद्रदादा, चिंटू दादा, संचित ताई, लाईव्हला लाईक करून घ्या पटपट पटपट. बोला, बोलत चला. सीसीवरचे मेंबर खाली या. अर्धा तास झाला, आपले दहा तेराच लाईक आहे, जास्त कोणाचे नाही. संचिती ताई हाय म्हणतात. हाय संचिती ताई, बोला. सीसीवरून खाली या, असाल तर सीसीवरून खाली या, पटपट बोलत चला. चिंटू दादा, बोला ना. कोणती कोंबडी कुरकुर करत आहे? तिला संध्याकाळी घस घसरून काय, संध्याकाळी घसरून काय? हा हा <laughs> चिंटू दादा. आणि नवनाथ दादा म्हणतात, माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हॅपी दिवाळी ताई. Thank you so much Navnath दादा, तुम्हाला पण सेम टू you. दादा म्हणतात, ताई मी जेवायला जातो आहे, नंतर बोलू. ओके ओके, चालेल चालेल दीप्तेश दादा, जेवण करून घ्या, जेवण महत्वाचं आहे. चिंटू दादा, तुमचं जेवण झालं का? लय कुरकुर करते ती, तुमची वाट बघायला लागली चिंटू दादा ती कोंबडी. चिंटू दादा आल्यावर मला काप म्हणते. नमस्कार महेश दादा, हॅलो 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 महेश दादा, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. महेश दादा, लाईव्हला लाईक करून घ्या बरं. आणि कसे आहात तुम्ही? तुम्हाला मानाचं जय शिवराय, जय शंभूराजे. महेश दादा बोला. चांगला कोंबडीचा बेत होईल. हा, कोंबडीचा बेत होईल. या चिंटू दादा, सासूबाईला घेऊन या. सासूबाई आली तर मी जेवायला येईन, नाही तर नाही. अगं बाई, सासूबाईवर एवढा जीव आहे. आणि महेश दादा म्हणतात, जेवण झालं का? हो हो महेश दादा, माझं झालं, तुमचं झालं का? आणि कशा आहात? लाईव्हवरती आला नाही दोन दिवस. योगेश दादा पण नाही आले, तुम्ही पण नाही आले, काय झालंय तुम्हाला? आणि नवनाथ दादा म्हणतात, आज गाया घेऊन ना नाहीत का चारायला? चारायला घेऊन गया घेऊन गेले नाही होय. दिदी गेलती आज दादा. मी सगळा शेड झाडू मारला, सगळा स्वच्छ केला.
सगळा शेड लय घाण झालतं ना, म्हणून सगळा एकदा स्वच्छ करून घेतला. आठवड्यातनं एकदा आम्ही शेड स्वच्छ करून घेतो झाडू मारून. दुसऱ्यांसारखं शेण असं ठेवत नाही. मग तो गोटा असला तरी पण घर जवळ येणार राहिला, त्यामुळे सगळं स्वच्छ करून घेतो. आणि आज घरी बसूनच लाईव्ह दिसत आहे, डोंगरावर गेली नाही वाटतं. हो हो दादा, बरोबर आहे. आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. काम होतं का? ओके ओके, चालेल. दिवाळीचं काम होतं. ओके, चालेल दादा. बाय. सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद.